तेव्हा जसं एकोतवार सर म्हणले, सगळ्या गोष्टी सोडल्या, अहंकार वगैरे हे त्या सोडल्याच्या नंतर मग मी ते चेंज झालो, बदललो. बदलल्यामुळे ह्या गोष्टी पुढेही लक्षात आल्या, पुढच्याही लोकांना लक्षात आल्या, साहेबांना आल्या, MSCB मधल्या साहेबांना, सगळ्यांना, कॉलनीमध्ये सर्वांना आल्या. त्याबद्दल या गोष्टी अशा घडत गेल्या. चांगलेपणा त्यांना दिसून आला, त्यांना वाटलं की बाबा चांगलं सुधारला, चांगला करायला आहे, त्यामुळे या गोष्टी झाल्या आहेत. तुमच्या सगळ्यांच्यामुळेच झाल्या. मी माझ्या याच्यात काहीच नाही. सगळं तुम्ही जे माझ्यावर बोलले, आशीर्वाद दिला, त्यामुळेच हे सगळं चालू आहे, दुसरं काही नाही. नंतर आपले गमे सर म्हणले की अर्ध्या रात्री फोन केला की येतो. ते मला कसं आहे सर, कोणाचाही फोन आला ना, मला कुठलंही काम असो नाही म्हणून पहिल्यापासूनच वाटत नाही. याच्यात इलेक्शनचा वगैरे पुन्हा काहीच संबंध नाही, कन्सर्न नाही. मला अर्ध्या रात्री फोन केला तर मी यापुढे येणार, येत राहणार. येऊ नको येऊ, इलेक्शनला उभं टाकू नको टाकू, पडू, मी 100% नेहमी काम करत राहील, तत्पर राहील, एवढं मी तुम्हाला आज इथं सांगू इच्छितो. आणि माझा भरभराट एवढं प्रेम दिलं, भरून प्रेम दिलं, जेवढं मला आज बोलले भांगे सर बोलले, कोतवार सर बोलले, गमे सर, पाटील सर बोलले, सगळे आपले सर जेवढे आले, जेवढे आशीर्वाद देतात, जेवढं मला शिकवलं, आपले तरवटे काका आहेत, मार्गदर्शन करतात मला, वेळोवेळी मार्गदर्शन करतात. उंदरे सर झाले, सगळे आपले लोचने सर झाले, भांगे सर झाले, दुधाटे मामा झाले, चंदू सर, नेहमी वेळोवेळी आशीर्वाद सर, सगळे मला वेळोवेळी गोपे सर एवढं मार्गदर्शन करायले मला जेव्हापासून मी याच्यात उतरलो तेव्हापासून. आणि मी त्यांचं तुमचं सर्वांचं ऐकायलो, ऐकून चाललो, म्हणूनच हे होत राहिले. मला मार्गदर्शनच पाहिजे म्हणूनच या गोष्टी होत राहिल्या. मी एवढंच इथं सांगू इच्छितो की तुमच्या 100% चान्स दिला ना तर सोनंच करणार. एवढं एकदा मला चान्स देऊन बघा फक्त, मग तुमचं सोनं करून दाखवतो. एवढं मी इथं बोलू इच्छितो. सगळ्यांचे मनापासून आभार. एवढं प्रेम भेटलं मला आज इथे. खूप खूप धन्यवाद सर्वांना.